मावा आणण्याच्या कारणावरून थोबाडीत मारली. हे भांडण मिटवण्यासाठी बोलावून बाबासाहेब अल्लाबक्ष मुल्ला वय 53 याला PVC पाईपने मारहाण करून जखमी केले म्हणून ऋषिकेश दशरथ शिंदे राहणार पाटणे प्लॉट संजयनगर सांगली आणि अनोळखी दोन इसम यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खिराडकर गॅस एजन्सीसमोर मेन रोड संजयनगर सांगली येथे फिर्यादी राहत असून 29 एप्रिल रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास मावा आणण्याच्या कारणावरून संशयित आरोपी ऋषिकेश शिंदे यांनी फिर्यादी यांच्या थोबाडात मारली होती. ते भांडण मिटवण्याकरिता सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी ऋषिकेश शिंदे आणि अनोळखी दोन इसम यांनी फिर्यादीस पाटणे प्लॉट किल्लेदार हॉस्पिटलसमोरील डांबरी रोडवर बोलावून घेऊन दुपारी झालेल्या भांडणाच्या कारणावरून PVC पाईपने फिर्यादीच्या कपाळावर मारले. तीच पाईप घेऊन दुसऱ्या अनोळखी संशयित आरोपीने फिर्यादीच्या पाठीत मारून त्याला अनोळखी संशयित आरोपीने फिर्यादी शिवीगाळ करून दमदाटी केली म्हणून फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.